गुड मॉर्निंग भावांनो, मग काय तर आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत. तर स्वागत असं आहे, आपण आपली गाडी घेऊन आलेलो आहे आता 3074. तर 3074साठी आपण काय आणलेलं होतं तुम्हाला दाखवतो मी, नाही का, फुल जॅक मिक्स. तर आज महिन्याचं डेकोरेशन करू तिकडे गेल्याच्या नंतर थोडंफार. आता भरायला जायचं एकदा, लय अर्जंट आहे. पार्टीचे फोन यायला लागले का, ते म्हणला तर सकाळी 8 वाजता नाही का आपण निघलोय, नाही का 10 वाजता, 10 वाजता राहून निघलोय. त्याच्यात अजून आपल्याला बिया बकेट वगैरे घ्यायचं आहे अजून. तर जाऊ फास्टमध्ये, लवकर नको उशीर करायला. मग काय डिझेल वगैरे झालं तर टाकून, तर आपण टाकलो होतो 15,000च आहे ना, 1 2 3 15,000. तर आता DF bucket घ्यायचे अजून. हा आपला दिवस रेग्युलर पेट्रोल पंप. किती मारलं रे? 15. चल हा कार्ड घेतलं ना. या गाडीत काय वाटत नाही चढा बिडायला.
कोणत्या सोपं आहे.
मामा मामा मग काय भावांनो, बकेट वगैरे घेतली, तर बकेट ठेवली खाली. तर आता आलो आपण निंबळक चौकात. तर आपल्याला मारायचं आता इथून लेफ्ट, लेफ्ट मारून डायरेक्ट वर चढायचं हवेला. कसा आहे ब्रिज. तर आपणला थोडं सामान घ्यायचं होतं, ते किरकोळ कारकोळ आहे, ते तिथे गेलो दाखवीन तुम्हाला काही.
मग भावांनो, आलतो आता आरणगाव चौकात. जस्ट आरणगाव चौक पास करून पुढे आलोय. तर पावसाचं वातावरण झालेलं आहे इकडं चांगलं. त्याच्यात आपल्याला गाडी सोडून वापिस बांधायची आहे का, तर आपली गाडी नाही का थोडं पाणी सोडून राहिली वरून, त्याच्यामुळं डबल कागद पडून टाकू वरचा. टेन्शन नको परत आपल्याला. आलता पार्टीचा कुठं आला काय विचारला, म्हणलं आलोय भो. मग भावांनो, आपल्याला भेटले विशाल भाईची महिना. तर कसं चालू राहिला हत्यार मग? हे पाहिलं का, MH 41 AU. नात खुळा वाटते का नाही? पण असा विषय आहे, तो गाडी नाही, मी असं ऐकून आहे घरी देऊ. तर कसं वाटतं मग हत्यार व्हायचं? विषय खोले का नाही? तरी आपल्याला बायपासला तिकडे भेटले, आपण आतून आलो नाही, बायपासला आला, एवढाच फरक झाला. मग काय भावांनो, डायरेक्ट पाऊस चालू झालेला आहे आता आपल्याला इथं चिखलीच्या घाटाच्या जवळ.
आता इतका पाऊस चालू झालाय. आता नाग थोडा पाऊस आणि पावसाने नाही अजून.
ए, घाट पास केला का आपण? मग काय भावांनो, चांगलाच पावसाची फुल जोरदार एंट्री झालेली आहे आता. चांगलाच पाऊस चालू आहे. मला कसं वल्ला वल्ला चितडा करून टाकलाय. आणि काय येऊन गेला, फक्त काही नाही केलं, म्हणजे फक्त आलं का चिडचिडपणा करायचा, मग जायचं निघून.
आणि त्यांना अटकावंच ना.
मग मी काच वर केली, म्हणलं नाही का आता पाणी येईन म्हणून. अमोल भाऊ ना खाल्लेला आहे आता मावा. अमोल भाऊ सकाळ सकाळी मावा खाऊ राहिला.
अहो दादा, कडे दिली. चालू आहे आता दादा ना आम्हाला, म्हणजे आमच्या माग.
काय भावांनो, आलतो आता पारगावच्या मार्केटला. तर इकडं मार्केट, तर विकास भाई थांबलाय.
हाँ भैया,
अरे काय किधर चला फिर?
मैं बेलगाम
अपना ये घर पे है क्या विशाल?
हाँ।
एकटाच आहे का?
अरे मैं ध्यान ही नहीं रखा यार, मुझे गाड़ी तो हारना तो मारे थे आपने, ओवरटेक कर देना वहाँ।
अरे मैंने देखा. हाँ, तू फोन पे बोला.
तो वो गाड़ी दूसरी थी पहले टाटा वाले थी।
और टाटा वाला अभी लिया था ना.
हाँ बता रहा
ये साथ में कोई नहीं क्या?
है ना, नहीं नहीं बोला वो सोया है, अभी सोया नाइट को गाड़ी।
बोला ना, चलो ना, चाय लेते ना. चलो. पावसात आम्ही गाडी बांधली आत्ता, अख्खी सोडली आणि परत बांधली. हा हे काय दाखवलं ना, तर लयच बेकार जिरेल आमची. म्हणजे कशी जिरली बा अवतार. घरून आलो कसा होतो ना, आता झालोय कसा.
चांगला पाऊस चालू आहे, अजून सुद्धा पाऊस चालू आता. का आता भरायची गाडी म्हणून.
बाबा, पाच मिस कॉल.
कोणाची?
डायरेक्ट.
मोक्कार पाऊस चालू झालाय आता, अजून काय पाऊस थांबलेला नाही. तर फुलं कसे ठेवली? तर आपल्याला हे बसवायचं होतं, पण विषय काय आला की आपल्या स्टेपनरच बसा ना त्याला, नाही का? स्टेपनरची पिन लहान झाली, म्हणजे पातळ. आपण याला स्टेपनर जर मारलं का ते वाकू राहिलं, त्याच्यामुळं. मग याला आपल्या भाऊला भूक लागली.
फुल पाऊस चालू आहे आता.
आणि त्याच्यात पाऊस चालू आहे आणि ते म्हणतो जेवायचं. याला आधी या उतर पाहिलं कसं झालंय, अख्खे कपडे बिपडे भरेले आणि त्याला काय जेवायचं. हे समोर काचीवर ड्रायव्हर पाहिलं कसं पडेल, म्हणजे एवढा बेकार पाऊस चालू आहे ना, चांगलाच विषय खोल केलाय. हो, पाऊस थांबले जाऊ रे जेवायला, लगेच नको.
पाऊस थांबलेला जाईल.
हो. तर पाहू मग आता पाऊस थांबल्याच्या नंतर आपली गाडी कधी घेणार आहे भरायला काय. आपण अजून इथंच उभे आहे. गाडी भरायला लावल्याच्या नंतर दाखवतो तुम्हाला आपण काय भरणार आहे. आता आपला सोपान रायडर, सोपान रायडरची गाडी आलेली बनवून. तो बायला कुठे येऊन राहिलाय?
अमर रायडर.
अमोल रायडर आहे तो. याची गाडी दाखवतो तुम्हाला नाही का सोपानची. ए, तू गाडी चालू ठेवली ते
चालू ठेवली.
कसं आहे मग हत्यार. मग हे पाहिलं का भावांनो काय खड्डे पडले आपलं याच्या नाही का रेल्वे गेट पशी काष्टीच्या. तर आपण तिथं निघलोय आता, चाललोय आपण पुढं भरायला. तर रस्ता लयच खराब झालाय, कधी काम होते काय नो. मग काय भावांनो, आलतो आत्ता लोकेशनवर भरायला. तर गाडी लावली होती लोडिंग करायसाठी. तर इथं पाऊस चांगलाच झालेला आहे. तर हो अजून किती टाइम लागतो तरी एक अंदाज भरायला इथं इथून. मग काय भावांनो, आलतो दुसऱ्या ठिकाणी. तर हे लावली ती गाडी भरायला. तर इथं टोटल गाडी भरून झाली ती. हमल्या काय करायला काय नो, काय करतोय?
माझ्या गाडी में बैठा है भाई.
हमल्याच्या मनात नाही का वेगळा विचार आहे.
नाही पब्लिकला नाही सांगणार.
हा, तर दुसरा विषय म्हणजे इथं काय आहे, दिसला का? हमल्याच्या मनात आहे गायब करायचं. होईन का हमल्या जायचे नाही.
हो दादा, चाललाय प्रयत्न आमचा, होईल सक्सेस होणार.
मला नाही वाटत. <laughs> तर पाहू काय होतं, जर सक्सेस झाला तर दाखवणार तुम्हाला. मग काय तर पब्लिक आत्ता मस्तपैकी गाडीची जाळी वगैरे मारून काच वगैरे साफ करून घेतली. तर आता निघायची तयारी चालू आहे, म्हणजे पार्टीचे पेमेंट वगैरे करू राहिले आपले शेठ. तर आपला अमोल भाऊ सक्सेस झाला त्या गोष्टीमध्ये. कसं आहे मग, मनावर घेतली ती पूर्णच करायची असं आहे आपलं. आणि नशीब चांगलं टपकन भेटलं, कोणी पाहिलं नाही. सोलू राहिला.
अक्षय हे नाही उडत आता.
काय तुला तर म्हणलं नीट हे कर. मग काय भावांनो निघलो ना आता भरून. अरे हा आमलेट एक पसारला लगेच वाकडा तिकडा. तर आता इथं पुढं जेवण वगैरे करून घेऊ आणि अख्खी नाईट आपला त्योच धिंगाणा राहणार सांगलीपर्यंत. तर आपल्याला जोड कोण नाही, आपली एकच गाडी आहे. म्हणजे आपल्या बाकीच्या गाड्या आहे का, एक राहुरीत आहे आणि एक श्रीरामपूरला आहे. त्या दोन सुद्धा याला येणार आहे बेळगाव हुबळी. आणि आपले दोन स्टेशन, एक तर झाली तर हुबळी होईल किंवा सांगली. तर पाहू जिकडला होईल तिकडला. तर हा ब्लॉग पुरा कंटिन्यू नक्की बघा नाही का, तर म्हणजे तुम्हाला समजल तिकडे आहे. मग काय भावांनो, मग कुरकुम पास करून आलतो आता मस्तपैकी जेवण वगैरे केलंय. तर मग आपली नाईट ड्युटी चालू आहे आता. तर मस्तपैकी जेठालाल तारक मेहता का उलटा चष्मा लावून दिलाय आणि आपलं निवांत 60च्या स्पीडनं ड्रायव्हिंग चालू आहे ते पट्टा धरून. अमोल भाऊचं सुद्धा काहीतरी काम चालू आहे बसल्या ठिकाणी. तर काही विशेष नाही, मग पार्टी माग आहे आपली. तर चाललोय आपण आता दमदमानी. मग काय भावांनो, आपण आलो आता दहिवडीच्या माग आहे, थोडंफार घाट वगैरे पास करून आलेलो आहे. तर हे पाहिलं का पाऊस आजूका चालू आहे. जसा बारामती पास करून पुढे आलो का तसा पाऊस चालू आहे पुढं आल्याच्या नंतर. तर आतापर्यंत आपल्याला दोन वाड्यात पाणी भेटलंय नाही का. मग काय भावांनो, लावली होती गाडी खाली करायला. असं दिसतं मग आपलं हत्यार. सांगली मंडी मार्केट मराठी भाषेत.
तर पावसाचं वातावरण झालेलं आहे आणि पाऊस येऊन गेलेला आहे. पाऊस किती राहिले नाही का, लय वेळ झाला खाली करायला लावून. मग काय भावांनो, आलो आता आम्हाला आम्ही नाश्ता करून. तर आपली मायना समोर आहे. क्या रे अमोल भाई?
महिना खाली होत आली, अर्धी खाली झाली आता.
ओय, ह्यो पहिला संत्रा का मोसंबी ओरिजिनल का डुप्लिकेट आहे?
संत्रा अशी काही ना.
मला आधी चार द्या मग किती?
तर मग मंडळी, आमची गाडी झालेली आहे खाली. तर आम्ही चाललो आता मार्केटच्या बाहेर. तर इकडं सुद्धा चांगली चिडचिड आहे.
पब्लिकला सांग आपण भरायला काय चाललो आता.
नाही, ते भरायला गेलं तर ब्लॉक पडल ना.
हा.
आधी सांगितलं तर मग मजा नाही राहत. डायरेक्ट पूर्ण ब्लॉक पाहिला तर मजा येते. तर इकडं आधी सांगून बसायचं, मग तुम्ही म्हणायचे नाही ब्लॉक चांगला नसणार आहे, त्याच्यामुळे आपलं नाही का हे करा. तर इथं पाहिले का किती बटाटा भरून आलेला आहे. मागच्या वेळेस ते NMTC वाला इथं भेटला होता या गाडीच्या ठिकाणी. ही गाडी लागली तिथं हेच बटाटा भरून आलता. चला घ्या बाहेर दमा दमाने का काय.
थोडी जोरात जाऊन ये ना, कागद खाली येते ना, मग आपलं ताण वाचा ना वाढाय काय होईल माहिती का?
मग काय आता मस्तपैकी मागला पडदा बांधून घेतलाय. मार्केट राहिलं इकडं, आपल्याला जायचं इकडं. तर जाऊ भरायला आता इचलकरंजीला. तर तुम्हाला काय माल आहे काय नाही आपल्या पुढल्या नेक्स्ट ब्लॉक मध्ये कळून. तर माल काय नाही आपलं तेच आहे पेपर कोण. तर या ब्लॉकला इथं डी एंड करून टाकू आणि जो आपला पुन्हा नेक्स्ट ब्लॉक राहील इचलकरंजी टू सांगली, आपलं सॉरी इचलकरंजी टू श्रीरामपूर. हे सांगलीचं नाव तीनदाच तोंडात येतं नाही का. तर चला मग आपल्या ह्या ब्लॉकला इथं डी एंड करून टाकू नाही का.